आपण पाहिलं की या जुन्नर तालुक्यामध्ये जी धरणं झाली, जो काय विकास झाला, तो संपूर्ण आदरणीय शरदचंद्र पवारच्या साहेबांच्यामुळे झालेला आहे. म्हणून जुन्नर तालुक्यातील पवार साहेबांना कधीही सोडू शकत नाही. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाला कधीही सोडू शकत नाही. ज्या कुटुंबाला 40 वर्ष आपण विधानसभा दिली, 40 वर्ष डोळे झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवला, परंतु त्यांच्या पिढीने आपल्या बरोबर काय व्यवहार केला ही जुन्नर तालुक्यातील जनता कधीही विसरणार नाही आणि भविष्य काळामध्ये यांना कधीही माफ करणार नाही. साहेब, आम्ही तुम्हाला आश्वस्त करू शकतो की येणाऱ्या विधानसभेला आपण ज्याला उमेदवारी द्याल, आम्ही व्यक्ती पाहणार नाही. आम्ही तो उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे म्हणून सर्व पक्ष संघटना ती काम करेल. मग तो कोणत्या जातीचा आहे, महिला आहे का पुरुष आहे, कोणत्या गावातला आहे, कोणत्या विभागातला आहे, हे आम्ही पाहणार नाही. आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची जुन्नर तालुक्यातील संघटना एकदम मजबूत झालेली आहे. फक्त मी अख्खा तालुका फिरत असताना खासदार साहेबांना माहिती आहे की शिवस्वराज्य यात्रेचा निरोप आम्ही जाऊन प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवलेला आहे. त्यावेळेस गावागावातून आम्हाला एकच सांगण्यात आलं साहेब, की विधानसभेची उमेदवारी देताना आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्याला द्या, ज्याने आपल्याला अडचणीच्या काळामध्ये कसल्याही प्रलोभनाला बळी न पडता, कसल्याही धमक्यांना बळी न पडता ज्याने साथ दिली त्यांना उमेदवारी द्या. साहेब, ज्या दिवशी पक्ष फुटला त्या दिवशी आम्ही बरोबर होतो आणि आम्ही ज्या ज्या वेळेस एखाद्याच्या घरात गेलो तर घराच्या बाहेर विरोधकांचा माणूस बाहेर उभा असायचा. अशा परिस्थितीमध्ये आम्ही दिवस काढलेले आहेत. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्याचा आपण विचार करावा. साहेब, आपली थोडीशी मी दिलगिरी व्यक्त करतो की सकाळी भरपूर असा पाऊस होता. आज नागपंचमीचा सण आहे, गावागावामध्ये बैठक आहेत. एक 10 मिनिटामध्ये संपूर्ण हॉल पूर्ण भरेल. मी आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.